नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पेन्शन वाढीसाठी सर्व संघटनांनी एकत्र येऊन लढा उभारणार, राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश येडे. दिल्लीत डिसेंबरमध्ये आंदोलन. अकरा वर्षात भाजपाने रुपयांची वाढ केली नसल्याने तीव्र नाराजी. देशातील खाजगी, निमसरकारी, सहकारी उद्योगातील सेवानिवृत्त कामगारांच्या पेन्शन वाढीसाठी सर्व संघटनांना एकत्र घेऊन तीव्र लढा उभारण्याचा निर्णय घेत दिल्लीत येत्या डिसेंबरमध्ये आंदोलन केले जाईल, असे निवृत्त कर्मचारी ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय समन्वय समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश येडे यांनी सांगितले. जयपूर, राजस्थान येथील तारक भवन येथे निवृत्त कर्मचारी ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय समन्वय समितीची केंद्रीय कार्यकारिणीची बैठक श्री येडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यामध्ये चेन्नई, ओडिसा, महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, गुजरात, राजस्थान आदी देशाच्या बावीस राज्यातील केंद्रीय कारिणीचे सदस्य उपस्थित होते. राष्ट्रीय समन्वय समितीच्या बैठकीत आजवरच्या कार्याचा अहवाल महासचिव प्रकाश पाठक यांनी सादर केला. त्यास समितीने मंजुरी दिली. समितीच्या वतीने वर्षभरात पेन्शन वाढीसाठी शासन तसेच न्यायालयीन पातळीवर सुरू असलेल्या कामकाजाची माहिती तसेच पेन्शनरांचे सुटलेले प्रश्न यावर कार्याध्यक्ष भीमराव डोंगरे, उपाध्यक्ष पुंडलिक पांडे, उपमहासचिव चंद्रशेखर परसराई, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट दादा झोडे यांनी सविस्तर माहिती दिली. M L Yadav Rajasthan, B Brahma Odisha, Hargovind Sharma, Anand Chaudhari Rajasthan, Gurmukh Singh Delhi, Sanjana Richhariya Madhya Pradesh, Dilip Patil, Shivaji Sawant Maharashtra यांनी पेन्शनवाढीबाबत तसेच प्रसार माध्यमात पोर्टलवर पेन्शनवाढीच्या खोट्या प्रसारित होत असलेल्या बातम्यांना पायबंद बसावा याबाबत मनोगत व्यक्त केले. रिटायर एम्प्लॉईज असोसिएशन राजस्थान यांच्या वतीने आयोजित केंद्रीय समितीची बैठक यशस्वी करण्यास अध्यक्ष आनंद चौधरी, महासचिव गोविंद शर्मा, सुरेंद्र सक्सेना, शिवराज सिंग, उपमहासचिव वीरेंद्र चौधरी यांनी परिश्रम घेतले.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.